नमस्कार. आज आपण चिंचखेडे या जामनेर तालुक्यातील गावात आहेत, जिल्हा जळगाव. आपण एक युवा शेतकऱ्यांची आज भेट घेतो आहे. श्री मनीष पाटील सर आहेत. नमस्कार मनीष पाटीलजी.
नमस्कार.
केळी हे आपलं जामनेर तालुक्यातलं एक महत्त्वाचं पीक आहे आणि परंपरागत पीक आहे, हे सगळ्यांना माहिती आहे.
हो.
आणि तुम्ही पण तुमच्या वडिलोपार्जित याच्यापासून केळी घेतायत. मला एक सांगा की केळी आणि हे ठिबक, तर या केळीला ठिबक आपल्याकडे आपल्या परिसरामध्ये कधीपासून आपण घेतो आहोत?
अ, ठिबक तर आधीपासूनच आहे सर, पूर्वीपासून, म्हणजे मी शेतीत उतरलो तेव्हापासून ठिबक.
म्हणजे साधारणपणे आज सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून लोक किंवा तुम्ही ठिबकचा वापर करता.
हो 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 हो. यूज म्हणजे मला कळतं एक पंधरा वर्षांपासून ठिबक आहे, पंधरा वीस वर्षांपासून.
बरं, आपण या ठिकाणी जे ठिबक केलेलं आहे, पूर्वी आपण सिंगल ड्रिप लाईनचा वापर करत होतो.
हो.
यावेळेस मागच्या दोन वर्षापासून तुम्ही डबल ड्रिप लाईन वरती केळीची बाग आपण सजवत आहेत आणि अतिशय चांगली घेतात आहे. तर काय तुम्हाला डबल ड्रिप लाईन आणि सिंगल ड्रिप लाईन याच्यामधला नेमका डिफरन्स काय वाटतोय?
डबल ड्रिप लाईन बेस्ट आहे सर सिंगल ड्रिप लाईनपेक्षा. बोथ साईड पाणी मिळतं, त्यामुळे रूट झोनही डेव्हलप होतो आणि अ, झाडही सशक्त सशक्त होऊन व्यवस्थित यील्डमध्ये पण फरक पडतो याचा.
म्हणजे दोघं बाजूला पाणी मिळतंय, दोघं बाजूला पाणी मिळत असल्यामुळे झाडाचा रूट झोन दोघं बाजूला डेव्हलप होतोय आणि त्याच्यामुळे झाडाला रिस्पॉन्स किंवा झाडाला हे रिस ज्याला झोन म्हणतो,
हो. बोथ बोथ साईड डेव्हलप होतो. न्यूट्रिएंट त्या प्रमाणात अपटेक होत आहे आणि झाड पण अ, जोरात वाढतं त्यामुळे, आणि वादळात पण काही प्रमाणात त्याचा फायदा होतो.
म्हणजे आपल्याकडे वादळ येऊन गेलं का एवढ्यात?
हो हो, येऊन गेलेलं आहे वादळ.
बरं, काय इम्पॅक्ट राहिला बरं? म्हणजे सिंगल इनलाईन आणि डबल इनलाईन मध्ये तो डिफरन्स दिसतोय का?
अ, माझं तर सगळं डबल ड्रीप आहे सर, पण सिंगल असतं तर लॉस झाला असता मला.
हां, अच्छा.
हो.
म्हणजे आपल्या गावामध्ये ज्यांनी सिंगल ड्रिप लाईन केलेली आहे त्यांचे लॉसेस जास्त आहे.
हां हां. अ, तसं म्हणण्यापेक्षा अ, ज- वादळ जे आहे सर ते अ, पूर्ण गावात नाही आलंय, स्पेसिफिक एरियामधून गेलंय आणि त्यातल्या त्यात माझ्या शेतातून गेलेलं आहे.
बरोबर. हां, बरोबर बरोबर.
त्यामुळे मी माझा
म्हणजे ही तुमची इंडिव्हिज्युअल बाग जर कधी ह्या वादळामध्ये सिंगल ड्रिप लाईनमध्ये राहिली असती तर तुमचं नुकसान जास्त झालं असतं.
हो, नक्की झालं असतं. हो.
या ठिकाणी डबल ड्रिप लाईन असल्यामुळे ते नुकसान झालेलं नाही असं तुमचं मत आहे.
झालं नाही. हं.
बरं, यील्डच्या बाबतीमध्ये काय डिफरन्स रेशो वाटतो तुम्हाला डबल ड्रिप लाईन आणि सिंगल ड्रिप लाईनमध्ये?
अ, अ, म्हणजे मला वेळेवर कंद न रो टिश्यू न मिळाल्यामुळे मी कंद घेतला आणि त्यातल्या त्यात मला अपेक्षित होतं त्यापेक्षा एक वीस पंचवीस दिवस हे लवकर झालं माझं, केळ फुल लवकर आली, त्याच्यामुळे हार्वेस्टिंग पण एक वीस पंचवीस दिवस लवकर झालं.
लागवड लवकर झाली. अच्छा, म्हणजे डबल इनलाईनमुळे हार्वेस्टिंग लवकर येते असं मत आहे का?
लवकर झालं. हो सर,
म्हणजे निसवायला निसवाड पण लवकर होते आणि लवकर यील्ड येतं.
लवकर झाली. हो.
बरं, यील्ड डिफरन्समध्ये किती फरक जाणवत जाणवतोय तुम्हाला? म्हणजे असं की सिंगल लाईनमध्ये राहिलं असतं तर याला किती उत्पादन मिळालं असतं आणि डबल ड्रिप लाईनमध्ये किती उत्पादन येत आहे?
हं.
आज सध्या तुमची काही कटिंग झालेली आहे तर तुम्हाला त्याचा अंदाज काय वाटतोय?
हो सर, इतकं परफेक्ट तर नाही सांगू शकत, कारण माझा पूर्ण प्लॉट हा डबल ड्रिपचा आहे आणि मी दोन तीन वर्ष आधी त्याचा अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे मग मी डबललाच प्राधान्य देतो.
बरोबर. बरं, डबल इनलाईन पासून डबल ड्रिप लाईन जी घेतलेली आहे तुम्ही सध्या, तर याबद्दल थोडं तुम्ही काय सांगू शकणार की कशा पद्धतीची, कशी तुम्ही डबल ड्रिप लाईनकडे कसा अप्रोच केला? अगोदरपासून तुम्ही अशीच डबल इनलाईन कशी घेत होते बा, थोडं सांगा मला.
म्हणजे आधी डबल इनलाईन काही शेतकऱ्यांकडे जाऊन पण लक्षात आलं आणि डोक्यात पण होती संकल्पना की रूट झोन जितका डेव्हलप होईल तितका फायदा होईल. मी आधी माझा दोन लिटरचा डिस्चार्ज होता, आपले नेटाफिमचे सागर सर वगैरे आले, त्यांनी सांगितलं मला समजावून आणि मग मी सिंगल म्हणजे एक लिटरचा डिस्चार्ज घेतला एक फुटावर आणि त्याचा शंभर टक्के फायदा झाला. वाल संख्या पण कमी झाली माझी, त्याच्यामुळे तो मेंटेनन्सही कमी झाला. वाल कमी झाल्यामुळे म्हणजे वाल जास्त वेळचा सिंगल लिटरमुळे पाणी स्प्रेड झालं, त्यामुळे पण पाणी कमी लागलं आणि मेंटेनन्सही कमी झाला सारखं सारखं वाल बदलवण्याचं. एका वेळी जास्त क्षेत्र ओलिता खाली आलं.
ओके, म्हणजे म्हणजे तुम्ही या ठिकाणी पूर्वी दोन लिटरचा ड्रिपर वापरत होते, आता तुम्ही एक लिटरचा ड्रिपर वाप वापरतात एका फुटावर एक लिटरचा.
एक लिटरचं. हो.
आणि एका लिटरचा ड्रिपरमुळे तुमचं जे जे
तेव्हा माझं क्षेत्र एक सव्वा एकर चालवायचो, आता मी अडीच एकर चालवतोय.
अच्छा, म्हणजे वन टाइम मोठं क्षेत्र चालायला लागलं आणि मोठं क्षेत्र चालवायला लागल्यामुळे वॉलची संख्या कमी झाली आणि वॉलची संख्या कमी झाल्यामुळे ऑपरेशनल जे अडचणी येत होत्या त्या तुमच्या कमी झाल्या.
मोठं क्षेत्र चालायला लागलं, वालची संख्या कमी झाली, त्या कमी झाल्या.
म्हणजे तुम्हाला आता इलेक्ट्रिसिटीचा त्रास कमी झालेला दिसतोय.
हो हो.
मनीष भाऊ, तुम्ही या ठिकाणी जी ड्रिप लाईन किंवा ड्रिप वापरलेला आहे त्याबद्दल काय विशेष सांगू शकता?
एक सबसिडीमधली आहे, सोळा एम एम केलेलं आहे दोघं, एक तुफान आहे आणि एक रेग्युलर सबसिडी. दोघांमध्ये डिस्चार्ज सेम आहे दोघांचा आणि काही हरकत नाही. रेग्युलरमध्ये तुफान इथून तर मी पुढे तुफानच यूज करेल, कारण कॉस्टिंग पण कमी जाते आणि सबसिडी पण सात सात वर्ष मिळत नाही, त्यामुळे तुफानला प्राधान्य देईल इथून.
बरं, म्हणजे सबसिडी जी आहे ही ही सात वर्ष मिळत नाही, म्हणजे सात वर्षातून एकचदा मिळते बाबा, आणि मग सात वर्षातून एकदा मिळते आणि आपल्याला एकाच ड्रिप लाईनला सबसिडी मिळते पाच फुटावरती.
एकचदा मिळते. हो हो हो.
मग दुसरी ड्रिप लाईन वापरत असताना तुम्ही जिला सबसिडीला चालत नाही, पण कॉस्टिंगमध्ये स्वस्त आहे अशी तुम्ही तुफान ड्रिप लाईन.
स्वस्त आहे.
बरं, ह्या दोघं ड्रिप लाईनचं जे स्पेसिफिकेशन आहे ते सारखंच घेतलंय का?
अ, सगळं सेम आहे सर. डिस्चार्ज पण सेम आहे. एक लिटर एक फुटावर घेतलेलं आहे तुफान पण आणि सबसिडीचं पण.
बरं, मग ही स्वस्त घेतली आहे म्हणजे तुफान ड्रिप लाईन कॉस्टिंगला स्वस्त आहे, मग काय तिच्या ऑपरेशनल काही कमी जास्त काही वाटतंय का तशी मग?
अ, तशी काही अडचण नाही आली सर. त्यात काय आहे की सबसिडीपेक्षा त्याचं मटेरियल जे आहे ते थोडं लूज आहे, पण पाणी प्रॉपर डिस्चार्ज आहे आणि शेतीला ते कुठलीच अडचण देत नाही, म्हणजे सफिशियंट आहे ती, त्यामुळे काही हरकत नाही. आणि असंही आम्ही आधी आठ आठ दहा दहा वर्ष यूज केलेलं आहे नेटाफिमचं ड्रीप, खालची शेतातलंही आमचं चालू आहे.
बरं, मग आता मला एक आवर्जून तुम्हाला असं विचारावं असं वाटतं, तुमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता तुमच्या अनुभवातून?
अ, बरंच असं होतं सर की बऱ्याच लोकांची ठिबक तीन तीन चार चार वर्षात खराब होतात, सबसिडी घेऊ शकत नाही, तर त्यांनी अ, तुफान घ्यायला काहीच हरकत नाही. नेटाफिमची तुफान नक्की चांगलं ड्रीप.
धन्यवाद साहेब.